दिवाळीच्या शुभमुहूर्तावर गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत यांच्या नक्षत्र हिरा या नवीन गृहनिर्माण प्रकल्पाचे भूमिपूजन शनिवारी मोठ्या उत्साहात पार पडले. माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. उलवे नोड सेक्टर 9 प्लॉट नंबर 86 या ठिकाणी सुरू होणारा हा नक्षत्र हिरा प्रकल्प परिसरातील नागरिकांच्या घरांची गरज पूर्ण करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरणार आहे. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी विजय घरत यांच्या या नवीन उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. या सोहळ्याला भाजपचे ज्येष्ठ नेते YT Deshmukh, Hemant Thakur, Vasant Patil, Jaywant Deshmukh, Wamanshet Mhatre, Bhargav Thakur, Raju Kharkar, Chintaman Gharat, Sudhir Thakur, Ananta Thakur, Anil Deshmukh यांच्यासह परिसरातील अनेक मान्यवर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेक्टर 9मध्ये प्लॉट नंबर 86वर हिरा नक्षत्र, नक्षत्र हिरा या नावानं आज अतिशय छान अशा सुंदर 14 माळ्याच्या बिल्डिंगचं भूमिपूजन माझ्या हस्ते इथं करण्यात आलेलं आहे. विजय घरत, चिंतामण घरत यांचा हा प्लॉट आहे आणि तो प्लॉट आता आजपासून डेव्हलपमेंटला सुरुवात झालेली आहे. सिडकोची शिशी वगैरे मिळालेली आहे, बांधकामाला सुरुवात झालेली आहे. प्लॉट अतिशय रम्य अशा ठिकाणी आहे. दोन्ही बाजूला रस्ते आहेत त्याच्या आणि तसं पाहायला गेलं तर ह्या इथं येणं जाणं सर्वांना सोयीस्कर होणार आहे. शाळा, कॉलेज, पाणी, रेल्वे स्टेशन या सर्व सोयी सुविधा एकदम जवळच असल्याकारणानं त्यामुळं ह्या इथं कस्टमर्स येतील त्यांना फार सोयीचं सुखाचं होणार आहे. आणि त्यामुळं ह्या बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन लवकरात लवकर पूर्ण होईल याची खात्री वाटते आणि त्या दृष्टीने मी विजय घरत, चिंतामण घरत यांच्या ह्या प्लॉटला आणि ह्या प्रोजेक्टला मनापासून शुभेच्छा देतो.